नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. नांदुरा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील ठाणेदार त्यांच्या सूचने व मार्गदर्शनाप्रमाणे आज दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी मिळालेल्या गुप्त माहितीवरून विनापरवाना अवैधरित्या देशी दारू विक्री करणार आरोपी नामे अशोक सुपडा वाकोडे, वय 55 वर्षे, राहणार सावरगाव नेहू, ता नांदुरा याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून 20 नग देशी दारू 17.999 सहस्त्रांश कंपनी सीलबंद किमती 1500 रुपयेचा प्रोवी मुद्देमाल जप्त करून कायदेशीर कारवाई करून महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई श्री विलास पाटील, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन नांदुरा यांचे मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे पोहेका 520 चौधरी, पोका 2301 दामोडे यांनी केली आहे.